यवतमाळ जिल्ह्यातील गौराळा या गावात स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नाही. त्यासाठी शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडे वारंवार पत्रव्यवहार केले. त्यानंतर लोकप्रतिनिधी आणि शासनाने कुठलीच दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही सर्व गावकरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहोत. तसेच ज्याही पक्षाचा उमेदवार गावात येईल त्याला हाकलून लावू, असा इशारा गौराळा गावकऱ्यांनी यावेळी दिला. त्यामुळे स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता देण्यात यावा, अशी संतप्त प्रतिक्रिया गावकऱ्यांनी व्यक्त केली.
किशोर बंडू गेडेकर, गौराळा ग्रामपंचायत सदस्य. वारंवार आम्ही गावकऱ्याच्या वतीने स्मशानभूमीच्या रस्त्याची मागणी करत आलो. स्वातंत्र्याच्या काळापासून त्या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नव्हता. 2015 साली मी व काही माझ्या गावातील लोक घेऊन तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलो. उपोषणाला बसल्याच्या नंतर तहसीलदारांनी, संबंधित तहसीलदार साहेबांनी रस्ता 10 फुटाचा पांदन रस्ता म्हणून मंजूर करून दिला आहे. एवढी लाजिरवाणीवाली गोष्ट आहे आणि अशी शरम वाटते का स्मशानभूमीला पांदन रस्ता म्हणून मंजूर करून देण्यात आला, पण स्मशानभूमीचा रस्ता म्हणून मंजूर करून देण्यात नाही आला. आज प्रेत नेत्या वेळेस आम्हाला एवढी हाल अपेष्टा भोगावं लागते. इथलं प्रेत ह्या अगल्या व्यक्तीला सांगायला लागते की तू तिथं उभा राह, तू धर. त्या व्यक्तीला सांगायला लागते का तू तिथं उभा राह, तिकडे तू धरशील. एवढी बिकट परिस्थिती असून आजपर्यंत कुठलाही लोकप्रतिनिधी असो किंवा प्रशासनाला तर जाग आलीच नाही. वारंवार स्वतः निवेदनं देऊन, उपोषणाला बसून अजूनपर्यंत शासनाला किंवा प्रशासनाला जाग आली नाही. म्हणून आम्ही एक निर्णय घेतला आहे की आजपर्यंत आपण उपोषणं केले, अनेक निवेदनं दिले, आता एक निर्णय ठामपणे ठेवायचा. संपूर्ण गाववाल्याचा मी पहिले बैठक लावली. बैठक लावल्याच्या नंतर संपूर्ण गावाचा एकच विषय निघाला का ठीक आहे, आपण मतदानावर बहिष्कार टाकायचा म्हणजे टाकायचा. म्हणून आम्ही काल तहसीलदार साहेबांना पण निवेदन दिलं. तहसीलदार साहेबांना सांगितलं, काल आम्ही इथंच येणार होतो, पण महिलांचं काल घटस्थापनेचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही पहिले तहसीलदार साहेबांना दिलं आणि आता तहसीलदार साहेबांना देऊन कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि अशी एक आमच्यावर लोक भीक मागतात, पण आम्हाला एक अशी वेळ येऊन आहे आमच्यावर, आम्हाला असं टाहो फोडावं असं वाटतंय की रस्ता, सरकार मायबाप आम्हाला रस्ता द्या, सरकार मायबाप आम्हाला रस्ता द्या, आम्हाला जाण्यासाठी रस्ता नाही, अशी परिस्थिती आमच्या गौराळा ग्रामवासीवर येऊन आहे. मी आजपर्यंत पाहिलं, लोक असे भीक मागतात, दादा मला दे, मला दे, पण रस्त्याची भीक मागताना आम्ही गावातले फक्त गौराळा वाटत आहोत की खरोखर आम्ही अडचण आहे आणि आम्ही गावातून रस्त्यासाठी भीक मागत आहोत. आता आम्हाला जर यापुढे रस्ता मिळाला नाही, आता येणारी विधानसभा निवडणूक जवळच आहे, त्या विधानसभा निवडणुकीवर आम्हाला कुठल्याही पक्षाचा भेद नाही, कुठल्याही याचा भेदभाव आम्ही न करता आम्ही त्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आणि माझ्या गावातून एकही मतदान होणार नाही. मी याची गावकऱ्याच्या वतीने ग्वाही देऊन आणि जो कुणी मतदान टाकायला जात असेल आम्ही त्याला अडवू. आणि विषय असा एक आहे की माझ्या गावामध्ये जोपर्यंत स्मशानभूमीला रस्ता देत नाही तोपर्यंत मी प्रशासनानेही हे निदर्शनास आणून देणार आहे आणि प्रशासनाने हे लक्षात घ्यावं की मी कोणत्याही पक्षाची गाडी प्रचाराची गावात फिरू देणार नाही किंवा बूथ मांडू देणार नाही. बूथ मांडल्यास मी स्वतः जाऊन तिथं तोडफोड करीन, याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि याचा सर्व काही नुकसान किंवा हानी झाल्यास प्रशासन जिम्मेदार घेईन, मी स्वतः जिम्मेदार राहणार नाही.
काय नाव आपलं?
मी सोमेश्वर गेडेकर, ग्रामपंचायत सदस्य.